नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. गोकुळच्या नूतन अध्यक्षपदी नवीद मुश्रीफ यांची बिनविरोध निवड. जिल्ह्याच्या राजकारणात फेरबदलाचे संकेत. साखळदंडात जखडून कोंडून ठेवलेल्या दिव्यांग महिलेची स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि राजारामपुरी पोलिसांकडून सुटका. Kolhapur आतील दौलतनगरमधील संतापजनक घटना, महिलेचा भाचा ताब्यात. ऊन आणि ढगाळ हवामानाचा लपंडाव. पंचगंगेची पाणी पातळी सोळा फूट सात इंचावर. जिल्ह्यातील चार बंधारे पाण्याखाली. उन्हाळी पिकांच्या काढणीसह शेतीची मशागत आणि पेरणीसाठी पावसानं साथ देण्याची गरज. ओबीसी आणि मराठा समाजात द्वेष आणि कलह निर्माण करणारी वक्तव्य केल्याबद्दल नामदार छगन भुजबळ यांच्यावर गुन्हा दाखल करणार, मराठा समाज आंदोलक ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांचा इशारा. आणि सेवानिवृत्त प्राध्यापक महिलेला तीन कोटी सत्तावन्न लाखाचा गंडा घालणाऱ्या सायबर भामट्यांकडून पहिल्या टप्प्यात चौदा लाख रुपये मिळवण्यात पोलिसांना यश. दुसऱ्या खात्यातील बेचाळीस लाख देखील परत आणणार, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांची माहिती.